हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच अपडेट पाहत राहा. तर आपण पाहणार आहोत या मालिकेमध्ये नक्की काय घडले. तर आता इथे गोट्या जो आहे तो राणीला बोलत असतो की मला असं वाटतंय ते कडू कारलं तुझ्या प्रेमात पडले. हे ऐकून राणीला खूप मोठा धक्का बसतो की हा गोट्या काय बोलत आहे. त्यावेळी आता इथे ही जी राणी आहे ती म्हणते की गोट्या, अरे काय तू काय बोलतोयस हे? त्यावेळी गोट्या बोलतो की मला माहीत आहे प्रेमात पडल्यावरती माणसांना काय काय होतं आणि मी तेच प्रेम आता इंद्रजीत सरांच्या डोळ्यांमध्ये पाहिलं आहे. तर आता इकडे इंद्राला देखील राणीची आठवण येत असते आणि तो विचारच करत असतो की काय करू, राणीला कॉल करू की नको. तर आता राणी आणि गोट्या इकडे गप्पा मारत असतात आणि त्यावेळी आता गोट्या राणीला प्रेमाचं महत्त्व आणि प्रेम कसं होतं हे समजावून सांगत असतो आणि राणी एकदम आतुरतेने ते सगळं ऐकत असते. आणि त्याचवेळी आता इथे इंद्रा जो आहे तो फोन करतो, पण राणी जी आहे ती फोन उचलत नाही. म्हणूनच इंद्राच्या लक्षात येतं की आपण गोट्याला फोन केला पाहिजे. तर आता तो गोट्याला कॉल करतो आणि गोट्या तिथेच बसलेला असल्यामुळे आता तो गोट्या जो आहे तो फोन पाहतो. तर आता तिथे सरांचा फोन असतो आणि त्यानंतर तो सांगतो की बघ, ज्याचं नाव घेतलं तोच हजर, असं म्हणत आता तो फोन उचलतो आणि त्यानंतर इंद्रा बोलतो की मला राणीशी बोलायचं आहे, राणी आहे का? त्यावेळी आता तो लगेचच राणीकडे देतो आणि राणी इंद्राशी बोलण्यासाठी थोडंसं लांब जाते आणि तीही लाजत असते, कारण इंद्राजी सरांचा फोन आलाय हे ऐकून तिला खूप बरं वाटतं. तर आता इंद्रा जो आहे तो विचारतो की आईची तब्येत आता बरी आहे ना? तर त्यावेळी राणी बोलते की हो, आता बरी आहे. तर आता इंद्रा बोलतो की राणी, तू जे काही जेवण बनवलं होतंस ना त्या सग त्याची तारीफ सगळ्यांनी केली बरं का. त्यावेळी आता इंद्रा बोलतो की खरं तर तुला घरचे खूप मिस करताय. आता राणी विचारते की घरचे कोण कोण? इंद्रा सगळ्यांची नावं सांगतो आणि त्यावेळी राणीला विचारायचं असतं की तुम्ही मला मिस करताय की नाही. तर आता इंद्रा बोलतो की हो राणी, मीही तुला मिस करतोय. आणि त्याच नंतर आता इकडे राणी लाजतच असते. तर फोनवर बोलत असतानाच आता इथे मालती इंद्राच्या रूममध्ये आलेली आहे. तिला इंद्रासोबत बोलायचं असतं. आता इंद्रा लगेचच बाजूला फोन टाकतो आणि असं तो कोणाशी काही बोलतच नाही असं रिॲक्ट करतो. मालती बोलते की इंद्रा, अरे काय झालं? त्यावेळी इंद्रा बोलतो की नाही नाही, ये ना, बस ना, काही बोलायचं होतं का? त्यावेळी मालती बोलते की हो, मला तुझ्याशी बोलायचं आहे, तुझ्या मनात नक्की काय चाललंय ते मला जाणून घ्यायचं आहे. त्यावेळी मालती जी आहे ती बेडवर बसते आणि त्याचनंतर मालती इंद्राला बोलते की इंद्रा, मला सांग, तुला राणीबद्दल नक्की काय वाटतं? त्यावेळी आता इंद्रा तिला सांगू लागतो की खरंच राणी माझ्यासोबत असली ना मला खूप छान वाटतं, कारण आत्तापर्यंत तिने मला सगळ्या संकटातून बाहेर काढलं गं आणि जिथे जिथे मला गरज असते ना तिथे तिथे ती नेहमी येते, नेहमी हजर असते. असं वाटतं की हिला हिला कसं बरं कळत असेल मी संकटात असलेलो? पण खरंच आई, मला कळत नाही, ती नेहमी हजर असते आणि म्हणूनच मला ती मैत्रीण म्हणून खूप आवडते आणि तिचा सहवासही मला आवडू लागलेला आहे. तुला माहिती आहे का, ती खूप बडबड करते, पण तिच्या बडबडीची आता मला सवय होऊन गेली आणि यावरूनच आता मला तिला दिसतंय की इंद्रा तिच्या प्रेमात पडलेला आहे. त्याचनंतर आता इथे हळू बोलत असताना इंद्रा जो आहे तो बोलत बोलत आईच्या मांडीवरती तसाच झोपून जातो आणि मालती तिथे त्याला व्यवस्थित झोपवून बाहेर येते आणि मालती बोलते की आता मला काही करावंच लागेल, कारण आता जर मी काही केलं नाही तर हे प्रकरण खूप अंगाशी येईल. आणि त्याचनंतर आता इकडे विक्रमने गजाला सांगितलं आहे. विक्रमने गजाला असा प्लॅन सांगितला आहे की त्याने इंद्रा जो आहे तो कायमचं वस्तीत राहील. तर आता गजा बोलतो की हो, तुम्ही आता टेन्शनच घेऊ नका. एकटे फॅक्टरीमध्ये काम करत असणारे कामगार बोलत असतात. दोन कामगार एकमेकांशी बोलत असताना म्हणतात की अरे मला खरंच राणीची दया येते रे. दोन्ही आई आणि बाप दोघंही अंथरुणाला खिळून बसलेले आहेत. कसं करत असेल एकटी पोर ते हे सगळं, एवढं काम करायचं घरातलं आणि पुन्हा त्या दोघांचंही बघायचं. खरंच मला नवल वाटतं, पण अशाने खूप दमत असेल रे ती, आणि तीही आजारी पडली तर. तर आता हे हे बोलणं जे आहे ते इंद्रा ऐकतो आणि इंद्रा जो आहे तो पुढे येतो. पुढे आल्यानंतर आता गोट्या आणि काही बायका गोट्याशी बोलत असतात. काही बायका ज्या आहेत त्या गोट्याला म्हणतात की गोट्या, खरंच आम्हाला राणीची कमाल वाटते, कसं सगळं हाताळते काय माहिती, देवच जाणे, पण खरंच एवढं करून खूप दमायला होतं. आम्हाला तर फक्त घरचं आणि हे करूनच खूप दमायला होतं, पण ती बिचारी कशी करत असेल. तर त्यावेळी आता गोट्या बोलतो की काय करणार, करावंच लागतं. तर आता इंद्राने हे बोलणं ऐकल्यानंतर इंद्रा ठरवतो की हो बरोबर आहे, कसं करत असेल राणी एवढं सगळं, ती काही बोलणार पण नाही आणि बोलून दाखवणार पण नाही, पण मी आता ठरवलं आहे, इंद्रा मनातच म्हणत असतो. तर आता तो राणीची मदत करण्यासाठी घरी जाणार आहे. इकडे राणी आई बाबांना तिच्या गोळ्या औषधं देत असते, पण आई जी आहे ती घेत नाही. ती बोलते की मला आता कंटाळा आला या सगळ्याचा. तरीसुद्धा राणी तिला म्हणून गोळ्या खाऊ घालते आणि त्यानंतर तिला झोपवते. इकडे इंद्रा हे सगळं पाहत असतो आणि थोड्याच वेळात आता तिच्या बुवांची ती पट्टी निघते आणि ती पट्टी देखील ती लावून देते आणि तिच्या मागे आता स्वयंपाकाची ही धावपळ असते. इंद्रा येतो आणि इंद्रा राणीला आवाज देतो. इंद्राने आवाज देताच राणीला कळतं की सर आलेत. तर ती विचारू लागते की सर तुम्ही इथे? त्यावेळी आता इंद्रा बोलतो की हो मी इथे. तर आता तो बोलतो की माझ्या मैत्रिणीला माझी गरज आहे आणि मी तिला आता हेल्प करणार, जोपर्यंत आईचं ऑपरेशन होत नाही तोपर्यंत मी आता इथेच राहणार, इंद्रा म्हणतो. तर आता हे ऐकून राणी जी आहे ती शॉक होते. राणी बोलते की काय, तुम्ही इथेच राहणार, पण कसं सर, इथे सगळं कसं होणार? तर आता इंद्रा बोलतो की ते काही नाही, पण मी इथेच राहणार. इंद्रा जो आहे तो शूज काढतो आणि सॉक्सही काढतो. तर त्यावेळी राणी बोलते की सर तुम्ही सॉक्स का काढताय? आणि इंद्रा जो आहे तो घरात येतो.
इंद्रा बोलतो की अरे मला फ्रेश व्हायचं आहे म्हणून मी सॉक्स काढतोय, इथे कुठे ठेवू सॉक्स सांग बरं. तर इंद्रा जो आहे तो स्वतःच्या मनाने जातो, हातपाय तोंड वगैरे धुतो आणि टॉवेल विचारतो. राणी त्याला टॉवेल दाखवते. तर आता इंद्राने ठरवलेलंच आहे की तो इथेच राहणार आहे. पण राणीला वाटत असतं की जर इंद्रा सर इथे राहिले तर मालती मॅडम काय करतील याचा भरोसा नाही. राणीला काहीही करून इंद्राला घरी पाठवायचं असतं, पण इंद्रा जो आहे तो बोलतो की नाही, मी आता तुला मदत केल्याशिवाय राहणार नाही. आणि असं म्हणत आता इंद्रा तिचं ऐकतच नाही. इंद्रा आता आईला बोलतो की आई, आजपासून तुम्हा दोघांना गोळ्या औषधं देण्याची जबाबदारी माझी. मला सांगा तुम्ही कोणत्या कोणत्या वेळेला गोळ्या खातात. तर आता इंद्रा आणि राणी जे आहे ते तिथे असताना इंद्रा बोलतो की तुमच्या नियम सांगा, तुम्ही किती वाजता घेता वगैरे. तर इंद्रा सगळं काही चौकशी करतो आणि त्यानंतर इकडे मालती आणि रत्नाई जे आहे ती इंद्राची वाट पाहत असतात. आणि इकडे विक्रम आणि उर्मिला देखील असतात. विक्रम आणि उर्मिलाला माहीत असतं की तो वस्तीत गेलेला आहे, तरीसुद्धा आता इथे त्यांना त्याची मजा घ्यायची असते. तर त्यावेळी मालती बोलते की तुला माहिती आहे का इंद्रा कुठे गेला आहे? तर विक्रांत बोलतो की नाही, मला तसं काही सांगितलं नाही, पण आमचं सगळं काही ऑफिसचं काम झालेलं आहे. तर आता मालती बोलते की ह्या पोरांनी एक फोन करून तरी सांगायला हवं होतं ना. आबा येतात आणि बोलतात की मालती अगं काही काम असेल आणि मला माहिती आहे आता सध्या इंद्राने स्वतःला खूप कामात झोकून दिलं आहे आणि मला अभिमान आहे माझ्या इंद्राचा, तो खूप काम करतो. आई बोलते की काम केलं केलं पाहिजे मान्य आहे, पण पोटाला खाल्लं तरी पाहिजे ना. तर आता इथे आबा जे आहे ते बोलतात की तुम्ही फोन करून पहा. तेवढ्यातच आता इथे अजित वरून बॅग घेऊन येतो आणि बॅग घेऊन येताना पाहून मालती अजितला विचारते की काय रे अजित, कुठे निघालायस तू? पण अजितला कळत नाही आता काय सांगू, जर मी सांगितलं तर आता काकी भरपूर भडकतील. पण आता अजितला काही करून सांगावं लागतं कारण काकीने फोर्स केलेला असतो. त्यावेळी आता हे ऐकून मालती शॉक झालेली आहे. अजित बोलतो की मी ही बॅग इंद्रदादाला द्यायला चाललो आहे आणि तो आता वस्तीत राहणार आहे काही दिवसांसाठी आणि म्हणूनच त्याने मला बॅग सांगितली. तर त्यावेळी मालती बोलतो की काय तुला बॅग सांगितली म्हणून तू बॅग नेऊन देणार का? इंद्राने सांगितलं तुला विहिरीत उडी मार तर तू मारणार आहेस का? तुला काही स्वतःची अक्कल वगैरे आहे की नाही? आम्हाला सांगावं की काही असं काही कळत नाही तुला? तर आता अजित इथे शांत उभा राहिलेला आहे. तर तेवढ्यातच इंद्राचा फोन आलेला आहे आबांना. आबा फोन उचलतात आणि आबा विचारू लागतात की इंद्रा तू तिकडे राहून नक्की काय करणार आहे? त्यावेळी इंद्रा सांगू लागतो की आबा राणीचे आई बाबा आता सध्या दोघेही झोपून असतात आणि राणीला खूप काही करावं करावं लागतं. राणीची तब्येतही बिघडू नये यासाठी मला तिला मदत करायची आहे, म्हणून आबा मी इथे थांबलं तर चालेल ना? तर आबा बोलतात की हो थांबतो तिथे. तर आता इकडे मालती जी आहे ती बोलते की थांब अजित, आता तू एकटा बॅग द्यायला जाणार नाहीयेस, तुझ्याबरोबर मीही येणार आणि मी बघते ना की तो कसा तिकडे राहतो.
त्यावेळी आता इथे आबा मालतीला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण मालती मात्र थांबत नाही. मालती बोलते की माझ्याबरोबर सगळ्यांनी या. मालतीबरोबर घरचे सगळे हे निघालेले आहेत. आता मालती वस्तीमध्ये येऊन पोहोचते. आल्यानंतर ती इंद्राला आवाज देते. इंद्रा घराच्या बाहेर येतो, राणीही बाहेर येते. त्यावेळी राणी मालती मॅडमला सांगू लागते की सर घरी येत आहेत मॅडम. त्यावेळी मालती बोलते की थांब, तू बोलू नकोस, असं म्हणत आता तिने तिला तिथंच थांबवलेलं आहे.